नमस्कार, मी प्राध्यापक Mohol मॅडम उर्फ मोरे मॅडम तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज राजमाता जिजाऊ यांचा 351वा स्मृतिदिन आहे. यानिमित्त त्यांच्याबद्दल काही लिहावं असं मला वाटलं, म्हणून मी हा लेख राजमाता जिजाऊ लिहिला आहे, जो आज मी तुमच्यापुढे सादर करते. राजमाता जिजाऊ. भरजरी काठाची अंगभर नऊवारी, डोईवरती पदर, हातभर बांगड्या, दंडावर बाजूबंद, कमरेवर कंबरपट्टा, गळा भरून अलंकार, मस्तकावरती चंद्रकोर आणि नाकात महाराष्ट्राची शान असणारी नथ, अशी कुळाचार कुलवैभव याने संपन्न असणारी आदिशक्ती जगदंबा राजमाता जिजाऊ तुम्हाला मी साष्टांग दंडवत करते. आज राजमाता जिजाऊ यांचा 351वा स्मृतिदिन आहे. राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्य रक्षण आणि निर्मितीसाठी बहुमूल्य असे योगदान दिले आहे. शिवबांच्या जडणघडणीमध्ये या मातेने स्वतःचे सर्वस्व पणाला लावले. शिवबांना लहानपणापासून शौर्याचे आणि पराक्रमाच्या गाथा ऐकून दाखवल्या. भगवंत श्रीकृष्णांची युद्धनीती आणि गीतेतील शूरवीरांचा धर्म, तसेच श्रीरामाचा कुळाचार, कुळधर्म, मातृप्रेम, पितृप्रेम आणि राजधर्म असे दाखले देऊन जिजाऊंनी शिवबांना घडवले. शौर्याच्या, पराक्रमाच्या गोष्टी सांगून शस्त्रशास्त्रांमध्ये शिवबांना त्यांनी पारंगत केले. केवळ महाराजांनाच नाही तर आपले नातू दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जडणघडणीमध्ये देखील जिजाऊंचा खूप मोठा वाटा आहे. धर्मरक्षणासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेले स्वतःचे बलिदान हे जिजाऊंनी दिलेल्या संस्काराची साक्ष देते. देवाची देवळे, मंदिरे यांची होत असणारी विटंबना, आयाबायांवर होत असणारे अत्याचार या सर्वांचा जिजाऊंनी कडाडून विरोध केला. स्त्री ही उपभोगाची वस्तू नसून ती साक्षात जगदंबा आदिशक्ती आहे. स्त्रीला सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे, हीच जिजाऊंची विचारधारा होती. आज जे काही हिंदुत्व जपले गेले आहे ते केवळ जिजाऊंनी आपल्यावर केलेल्या परोपकारामुळेच. नाही तर आज हिंदुत्व दिसलेच नसते. राजमाता जिजाऊ, तुमच्या या उपकारांची परतफेड आम्ही कधीच करू शकणार नाही. आम्ही सर्वजण कायम तुमचे ऋणी राहणार आहोत. तुम्ही त्या काळात दाखवलेल्या पुढाकारामुळेच आजची स्त्री स्वबळावर स्वावलंबी अशी उभी आहे.
ही स्त्री स्वतःचे विचार, स्वतःचे मत ठामपणे मांडू शकत आहे. स्वतःवर होत असणारा अत्याचार सहन न करता स्वतःच्या बुद्धिमत्तेने प्रगतीची उंच उंच शिखरे गाठत आहे. आज सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्री शक्ती आणि पराक्रम पाहायला मिळत आहे. जिजाऊंच्या लेकी आम्ही जिजाऊंच्या लेकी, जिजाऊंच्या प्रेरणेने घेतली संस्काराची एकी. जिजाऊंनी दिली आम्हा स्वराज्याची शान, जिजाऊंनी दिली आम्हा रक्षणाची आन. साऱ्या जणी आहोत आम्ही घराण्याची शान, रक्षणासाठी कापतो आम्ही शत्रूचीही मान. जिजाऊंच्या लेकी आम्ही जिजाऊंच्या लेकी, जिजाऊंच्या प्रेरणेने घेतली संस्काराची एकी. जिजाऊंच्या परोपकाराने आम्ही जग जिंकले, जिजाऊंच्या निष्ठेने आम्ही पद भूषविले, जिजाऊंच्या प्रसंगवधानाने आम्ही रणांगण लढविले, जिजाऊंच्या ध्येयातून आम्ही जात धर्म रक्षविले. जिजाऊंच्या लेकी आम्ही जिजाऊंच्या लेकी, जिजाऊच्या प्रेरणेने घेतली संस्काराची एकी. नाही कुणी अबला सबल तुझी लेक, त्यागातून तुझ्या घडलो नारी शक्ती एक. शान तुझी वाढवू ऋण तुझे अनेक, मान तुझा देव्हाऱ्यात देव माझा एक. जिजाऊंच्या लेकी आम्ही जिजाऊंच्या लेकी, जिजाऊंच्या प्रेरणेने घेतली संस्काराची एकी. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.